आम्ही निघालोय.
मला आधी ते बरे रेशमा सांगितलंय, गाडी चालवताना, गाडी चालवताना गप्पा मारतात.
पुढं बघ, पुढं बघ, तू गाडी चालव पाहिजे. मी काय पाठीमागं बसले. तर आम्ही चाललोय रेशमाकडे. रेशमा आमची एक मैत्रीण आहे. तिने छान बरेच दिवस झाला असं बोलवली होती, पण तिच्याकडे जाणं झालेलं आहे. आता निघालोय. चालले मी गाडी चालवते. आता आहे माझ्याकडे. मी मेघा. बघा, या दोघींना गाडी चालवायला, तुम्हालाच गाडी चालवायला हळू मी पण शिकले. चला, पोहोचलो आम्ही. पंढरपूरपासून 18 किलोमीटर अंतरावर तुंगत गाव आहे. तिथं ती गावांवरची आहे का ती मैत्रीण आहे, तिच्याकडे आम्ही आलोय. तुंगत गावातलं तिचं जुनं घर आहे, वाडा आहे.
सकाळी जर आभाळ आलं म्हणलं काय करणार, पाऊस जर आला तर मग घर दाखवायला गेली घरी.
जिना आहे बघ इकडं.
हे पहिलं छान वाटते. आमचा पण होता वाडा पहिला गावात असं होता.
आमचा आहे बाय अजून आईकडं.
ते ढेलस बिलस सगळं होतं.
ढेलच आहे हा.
फॅन चालू करा.
आताच कपडे घेऊन आली मी वरून.
लई गरम व्हायला लागली लई.
तरी नाही बरं आहे, गार वाटतंय.
सरक तू बाजूला, तू गाऊनवर आहे, सरक बाजूला, सरक बाजूला.
अगं मी घालणार साडी आता कपडे घेऊन आली, वरच्या घड्या घातली, भैया आला मग.
रेशमाच्या घरून निघालोय. आता तिचं हॉटेल आहे, तर जेवायला निघालोय.
हॉटेलमध्ये जेवायला.
पिलो. पुढं मेघा आणि रेशमा, पाठीमागची रेशमा आहे. हे हॉटेल,
हायवेला फर्स्ट येतात ना, फर्स्ट येतात हायवेला गाड्या. मोठ्या
सावली आहे, सावली
इकडं लावते का इकडे सत्र लाव इकडे इकडे त्याशिवाय टेस्ट येत नाही.
हॉटेल रेशमाच असल्यामुळे रेशमा सर्व करते.
हे थोडं टाकलं.
बर बाळा, जेवण छान आहे का? त्या माऊला सांग तुमच्या हॉटेलचं जेवण छान आहे म्हणा.
तुमच्या छान आहे.
छान आहे, आम्ही सोलापूरला जाताना येतो म्हणा.
यायचं सारखं, यायचं सारखं सारखं मग हं?
हा म्हणा.
हा?
बाजार आमटी स्पेशल. सांगा हो तुमची रिॲक्शन.
छान आहे जेवण, नक्की या.
खाल्लं नाही अजून.
काकडी नाही का?
जेवण झालं, आता तिचे शेत बघायला चाललंय आम्ही.
मळ्यात चाललोय, मळ्यात.
मळ्यात चाललंय तिचा मळा बघायला.
चला.
सावकरण आमची हॉटेल आहे, शेत आहे. बघा आलोय कशाला, तिला भेटायला. बघा या बाईनं काय काय गोळा केले रानातलं सीताफळ. अजून पुढं राहिलाय.
दिलंय दिलंय दिलंय, गोळा केला नाही, दिलंय दिलंय.
येताना म्हणली कडीपत्ता राहिलाय, कडीपत्ता दिसलाय, कडीपत्ता घ्यायचाय. परत म्हणली ऊस दिसलाय, ऊस घ्यायचाय. बरं आहो, हिच्याच रानातल्या लोकांच्या रानातलं घेत नाही बरं का आम्ही. बघा आमच्या संसारिक बाया कशा गोळा करतात बघ कडीपत्ता. मेघा
शेंडे शेंडे तोडा की पुढचं.
तुझी उंचीचा फायदा कर की, तू जा की पुढं.
काय अगं, माझ्या हातात बघ, मला पदर तर द्या.
तुझा पदर आहे की.
माझाच पदर द्या ग.
बास की, काय म्हणून उगं काढायली सगळं.
आता त्यांचं जगलं एकत्र, आता ह्या वर्षातच आता हे करायला लागले. बस जगाला किती लागते?
उस गोळा केलेत.
मी आता चहा पिऊन गेला.
हे आता चहा नको, माझं भजन बुडते.